शहीद जवान सौरभ फराटे यांचा आज जन्मदिन म्हणजे जयंती जयंती साजरी करत असताना ज्या माणसाने आपली देशसेवा केली आणि देशसेवा करत असताना त्यांना वीरमरण आलं, तर त्यांच्या स्मरणार्थ त्यांच्याच वाढदिवसानिमित्त किंवा जयंतीनिमित्त आपण या ठिकाणी वेगवेगळ्या आपल्या परिसरामध्ये अनेक उपक्रम राबवून या ठिकाणी दरवर्षी ही जयंती साजरी केली जाते. ह्याही वर्षी सौरभ फराटे यांचे बंधू रोहितजी फराटे यांच्याशी चर्चा केल्यानंतर विघ्नहर्ता मित्र मंडळ असेल, गुरुदत्त दत्त मंदिर ट्रस्ट असेल, ज्येष्ठ नागरिक संघ असेल, या सर्वांच्याच माध्यमातून ह्या ठिकाणी वृक्षारोपण असेल, संध्याकाळी आपल्या दत्त मंदिराच्या जवळ प्रसादाचा कार्यक्रम असेल, असे अनेक सामाजिक उपक्रम राबवून खरं तर शहीद सौरभ फराटे यांची जयंती आज साजरी होणार आहे. त्यामुळे या ठिकाणी वृक्षारोपणाचा कार्यक्रम घेण्यात येणार आहे. पुढील दोन ते तीन दिवस खरं तर ही जयंती साजरी होणार आहे आणि खऱ्या अर्थानं प्रत्येक नागरिकाचं, प्रत्येक कुटुंबाचं हे कर्तव्य राहील की आपल्या परिसरातील शहीद जवान सौरभ फराटे यांच्या जयंती असू द्या किंवा त्यांच्या कुटुंबाबरोबर आपण सर्वांनी राहणं तसं माझ्या मते बंधनकारक आहो काका, कारण त्यांना वीरमरण येत असताना ते आपल्या देशाची सेवा करत होते आणि ते देश सेवा करत होते म्हणून आपण या ठिकाणी आपले सर्व आनंद उत्सव आपण या ठिकाणी साजरा करू शकतो. म्हणजे कोणताही सण असू द्या, दिवाळी असू द्या, दसरा असू द्या, गणेश उत्सव असू द्या, हे सर्व आपण आनंदात साजरा करू शकतो केवळ जवानांच्या जीवावरती. कारण कदाचित ते दहा मिनिटं जर त्या ठिकाणी नसतील तर ह्या ठिकाणी काय परिस्थिती असेल हे सर्वांना ज्ञात आहे. असो खरं तर सौरभवरती बोलण्यासारखं खूप काय आहे, पण कार्यक्रमाची रूपरेषा ठरल्याप्रमाणे मी अधिकचं न बोलता शहीद जवान सौरभजी फराटे त्यांच्या जयंतीनिमित्त त्यांना अभिवादन करतो, थांबतो. धन्यवाद.
सलोनी, जसं की आपण पाहतोय, मी सध्या भेकराईनगर या परिसरामध्ये आलो आणि आज या ठिकाणी देशाचा जवान शहीद सौरभ फराटे यांचा वाढदिवस आहे आणि यांच्या या वाढदिवसानिमित्ताचं औचित्य साधून आज या ठिकाणी भेकराईनगरच्या समस्त ग्रामस्थांच्या वतीने आणि शहीद सौरभ फराटे यांच्या सहपरिवाराच्या वतीने आज या ठिकाणी वृक्षारोपणाचा कार्यक्रम जो आहे तो शहीद सौरभ फराटे या वाढदिवसानिमित्त या ठिकाणी घेण्यात आलेला आहे. आणि या ठिकाणी आपल्यासोबत फुरसुंगी गावचे माजी सरपंच संदीप काका हरपळे यावेळेस आपल्यासोबत आहेत. आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. काका, आज देशासाठी अहोरात्र झटणारा, देशाच्या सीमेवरती दहशती हल्ल्यामध्ये शहीद झालेला शहीद सौरभ फराटे यांचा वाढदिवस आहे आणि या निमित्त या ठिकाणी आज वृक्षारोपणाचा कार्यक्रम सुद्धा घेण्यात आला आहे. मोठ्या संख्येने या ठिकाणी ग्रामस्थ एकत्रित आलेले आहे. काय सांगा?
नक्कीच आज सौरभ फराटे यांचा जन्मदिवस आहे आणि त्यानिमित्त आमच्या भागातील युवा नेतृत्व विराज करचे असतील, त्यांचे बंधू रोहित फराटे असतील, आमच्या भागातील सगळे राजकीय नेते होते, ते सगळ्यांच्या माध्यमातून या ठिकाणी वृक्षारोपणचा कार्यक्रम ठेवलेला आहे आणि त्यानिमित्त आज सगळ्या गुरुदत्त कॉलनीतील लोकांनी मोठ्या संख्येने हजेरी लावली इथे.
खऱ्या अर्थाने जर पाहिलं तर देशाचा जवान चंदू चव्हाण हा सुद्धा आपल्याला न्याय हक्क मिळवण्यासाठी वारंवार शासकीय कार्यालयामध्ये दरवाजा ठोकत आहे, परंतु त्यांना देखील न्याय मिळत नाही. मग देशाचे सैनिकच असुरक्षित असतील तर सर्वसामान्य नागरिकांचं काय? त्याबद्दल
माझं असं म्हणणं आहे की शासनाने त्याचं खोलवर तपास करून त्यांना न्याय देणं गरजेचंच आहे, कारण आज जर एका सैनिकावर अशी जर वेळ आली तर इथून पुढच्या काळामध्ये देशसेवेसाठी कुठले जवान तयार होतील म्हणून शंका निर्माण होण्याची शक्यता वाटते मला.
शहीद सौरभ फराटे ज्यावेळेस यांचं दहशती हल्ल्यामध्ये वीरमरण आलं त्या टायमाला या भागामध्ये असंख्य नागरिक जे आहेत ते मोठ्या संख्येने, लाखोच्या संख्येने त्या ठिकाणी श्रद्धांजली वाहण्यासाठी उपस्थित होते. त्यानंतर शहीद सौरभ फराटे यांच्या परिवाराला शहीद सौरभ फराटे यांच्या स्मारकाबद्दल सातत्याने एक आश्वासन जे आहे ते देण्यात आलं होतं की लवकरात लवकर या या ठिकाणामध्ये स्मारक उभं करण्यात येईल, ज्यासाठी आपल्या एरियाचं, आपल्या प्रभागाचं नाव जे आहे ते कुठेतरी चांगल्या पद्धतीने निर्माण होईल अशा पद्धतीने आश्वासन दिलं. मात्र त्या स्मारकाला अद्याप यश येत नाही. त्या संदर्भात
काय झालं, दोन हजार सतराला आपल्या इथं कॉर्पोरेशनमध्ये गाव गेल्यामुळं खूप भागात आपण प्रलंबित पडला होता. पण आता काय झालेलं आहे, दोन भागात विभागले गेल्यामुळं ते प्रलंबित होता. पण आता काय झालेलं आहे, प्रशासनाने आपल्याला प्रसाद शिंगटे म्हणून प्रशासन दिलेले. आता थोड्याच दिवसामध्ये आपलं नगर परिषद वेगळी होत आहे. त्या नगर परिषदेच्या काळामध्ये आपण आपल्या भागातील सगळे राजकीय नेते एकत्र येऊन मागल्या बोलल्याप्रमाणे मग आपण जे आठवले शाळेच्या तिथं जे काय आपण स्मारकासाठी जागा दिली होती, पण त्याच्यानंतर तो प्रश्न पेंडिंग पडला होता. पण आता लवकरात लवकर सगळेजण मार्गस्थ होतील, कारण आपल्याला स्वतंत्र अधिकार आले नगर परिषदेचे. पहिले महानगरपालिकेत होते, त्यामुळे बरेच कागदोपत्री प्रोसेस होती. आणि मी वेळोवेळी सांगितलं होतं, त्यांच्या मातोश्री असतील त्यांना सगळ्यांना बोललो होतो की बाबा हे पेंडिंग पडण्यासारखं काम आहे, पण वेळ आली की मी तुम्हाला नक्कीच सांगेन की कुठं काय होईल ते. पण आता तशी सिच्युएशन तयार आहे आणि विजय बापू शिवतारेंच्या कानावर मागल्या महिन्यापूर्वी बी हा विषय झालेला होता की असं असं स्मारक बांधायचं. तर बापूंनी सुद्धा त्यावेळेस असं सांगितलं की हे प्रश्न किचकट आहेत थोडेसे, कारण इकडं का तिकडं त्याच्यात कुणालाच काही निर्णय घेता येत नव्हता. स्वतंत्र आपला निर्णय झाल्यानंतर आपण त्यांना जागा देऊ. तर माझ्या माहितीप्रमाणे की त्यांना आठवले शाळेच्या तिथं जवळपास जागा शंभर टक्के त्यांच्या स्मारकाला मिळेल.
नक्कीच सलोनी, या ठिकाणी आपण पाहतोय काकांनी दिलेला शब्द तो म्हणजे की नगर परिषद आणि नगरपालिका हे दोन भाग डिवाइड झाल्यामुळं यंदा जे प्रलंबित प्रश्न शहीद सौरभ फराटे यांच्या स्मारकाबद्दल होता तो निश्चितच यावेळेस पुरंदरचे लोकप्रिय आमदार विजयबापू शिवतारे यांच्या कानावरती हा विषय गेलेलाच आहे. त्यांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणचे सर्व राजकीय क्षेत्रातील सर्व नेते मंडळांना एकत्रित येऊन शहीद सौरभ फराटे यांना आठवले शाळेपाशी दिलेले जे जागा आहे त्या ठिकाणी शहीद सौरभ फराटे यांच्या स्मारकाची उभारणी जी आहे ते लवकरात लवकर करण्यात येईल अशी देखील त्यांनी वक्तव्य आपल्या चॅनलच्या माध्यमातून प्रतिक्रिया दिलेल्या आहेत. आपल्यासोबत आणखीन काही व्यक्ती आहेत, आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. दादा, काय सांगाल आजच्या कार्यक्रमात?
आज या ठिकाणी आपल्या भागातील शहीद सौरभ फराटे यांच्या जयंतीनिमित्त आपण उपस्थित राहिलेलो आहोत. शहीद सौरभ फराटे यांच्याबद्दल सांगायचं झालं तर ते देशाची सेवा करत असताना सतरा डिसेंबर दोन हजार सोळा रोजी त्यांना वीरमरण आलेलं आहे. आणि त्यांचे कुटुंबाबद्दल जर सांगायचं झालं तर त्यांचे बंधू रोहित फराटे हे देखील आर्मीमध्ये सर्व्हिस करत होते. असे वीर कुटुंबामधून आलेले शहीद सौरभ फराटे यांच्या जयंतीनिमित्त आपण एकत्र येऊन औचित्य साधून या ठिकाणी वृक्षारोपण, या ठिकाणी शालेय साहित्य वाटप गरजू विद्यार्थ्यांना आणि त्याचप्रमाणे सायंकाळी प्रसाद वाटपाचा कार्यक्रम आपण या ठिकाणी व इतर सामाजिक उपक्रम आपण या ठिकाणी हाती घेणार आहोत. आणि त्याबद्दल सर्व ग्राम ग्रामस्थांनी या ठिकाणी वेळात वेळ काढून उपस्थित राहिले त्याबद्दल त्यांचे देखील मी आभार मानतो.
नक्कीच. त्याचबरोबर आपल्यासोबत शहीद सौरभ फराटे यांच्या वीर माता जी आहेत ते या ठिकाणी उपस्थित आहेत, आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. ताई, काय सांगाल?
मी शहीद सौरभ फराटे यांचे आई सौ मंगला नंदकुमार फराटे. लहानपणापासूनच माझ्या मुलाला देशसेवेचं खूप आवड होती आणि त्या देशसेवेच्या आवडीतूनच त्यानं सैनिक भरती केली. आणि त्यानंतर मी माझा दुसरा मुलगा छोटा त्यालाही आर्मीमध्ये भरती केलं, कारण आमच्या घराण्याला देशसेवेची खूप आवड होती. आणि जर मला तिसरा मुलगा असता तर मी तोही या देशासाठी अर्पण केला असता. पण आत्ता असं वाटतं की किती माझ्या दहा वर्ष उलटले माझ्या मुलाला शहीद होऊन, पण त्याची किती अवहेलना होतीये, त्याचं कुठलंच कार्य पूर्ण होत नाही. मग जर सैनिकाच्या बाबतीत ह्या देशाची अशी अवस्था असेल तर इतर सामान्य जनतेची काय हालत असेल. आता असं वाटतं की मी एक मुलगा तर शहीद केला, पण दुसरा मुलगा असता आणि तिसरा असता तरीही या सैनिक भरतीमध्ये पाठवावं की नाही पाठवा पाठवावं या गोष्टीचा विचार केला असता. पण जर माझी ही बातमी शासनापर्यंत आणि मोदी साहेबांपर्यंत जर पोहोचत असेल तर मी त्यांना हीच विनंती करेन की सर, आपल्या या भारत देशामध्ये सैनिकांच्या परिवारांचे आणि सैनिकांच्या आईवडिलांचे अतिशय बिकट परिस्थिती आहे. जर आज माझ्या बाबतीत ही घटना घडतीये तर बाकीच्या सैनिकांच्याही बाबतीत ही घटना घडू नये म्हणून आपण काहीतरी हा निर्णय विषय उचलून ह्या बाबतीत निर्णय घ्यावा, एवढी माझी आपल्याकडून अपेक्षा आहे.
ताई, आपण बोलता बोलता भावूक झालेला आहात.
काय नेमकं भारताच्या पंतप्रधानाकडे आपली अपेक्षा आहे, कोणती दुरवस्था आपली?
गेली दहा वर्ष झाले तर मी माझ्या मुलाच्या स्मारकासाठी या ऑफिसमधून त्या ऑफिसमध्ये वन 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 फिरतीये, पण मला कुठूनही त्या गोष्टीचा रिस्पॉन्स मिळत नाही किंवा माझी गोष्ट कुणीही मनावर घेत नाही. आणि माझ्या एका रिटायर्ड फौजी मुलासाठी एखादी नोकरी अनुकंप तत्वावर मी मागते, कमीत कमी स्मारक नाही झालं तर माझ्या मुलासाठी एखादी नोकरी द्या, यासाठी मी सर्वांपुढे पदर पसरते, पण माझ्या ह्या विनंतीला कुणीही मान देत नाही. मोदी साहेब आणि देवेंद्र फडणवीस साहेब, तुम्हाला विनंती करते की शहीद फॅमिलीकडे खास करून लक्ष द्या आणि ते तुमच्यासाठी आवश्यक आहे आणि आमच्यासाठीही आवश्यक आहे.
नक्कीच खऱ्या अर्थाने जर पाहिलं तर हे होत्या शहीद सौरभ फराटे, जे देशाच्या सीमेवरती दहशती हल्ल्यामध्ये वीरमरण ज्यांना आलेलं होतं, ते त्यांच्या वीर माता आहेत, ज्या भावूक झालेल्या आहेत. वारंवार प्रत्येक राजकीय क्षेत्रातील नेत्या मंडळांना शहीद सौरभ फराटे हे निवेदनाच्या माध्यमातून शहीद सौरभ फराटेच्या स्मारकाची उभारण्याची मागणी करतायत, मात्र त्यांना कुठेही यश मिळत नसतानाचं दृश्य देखील आपल्याला या ठिकाणी त्यांच्या माध्यमातून पाहावयास मिळते. त्यामुळेच ते इतक्या मोठ्या प्रमाणात भावूक झालेले आहेत. नागरिकांना याबद्दल नेमकं काय वाटतंय हे जाणून घेणं गरजेचं आहे. आपल्या प्रतिक्रिया आपल्या चॅनलमध्ये कळवायला मात्र विसरू नका. त्याचबरोबर आपल्यासोबत गुरुदत्त कॉलनीतील रहिवासी आपल्यासोबत आहेत, जे या कार्यक्रमाला उपस्थित होते. सर, काय सांगा शहीद सौरभ?
आमचे मोठे बंधू शहीद सौरभ फराटे यांचा आज जन्मदिवस आणि आम ते सीमेवर जात असताना त्यांच्यावरती अचानक हल्ला झाला आणि त्यामध्ये ते अ, अमर झाले, वीरमरण प्राप्त झाले. त्यात ते आजही अमर आहेत आणि पुढे अमर राहतील. मी गुरुदत्त कॉलनीच्या वतीनं त्यांना भावपूर्ण आदरांजली वाहतो. आणि त्यांच्या बाबतीत बोलायचं म्हटलं तर अतिशय प्रेमळ अशा स्वभावाचे आमचे सौरभ दादा आमच्यातून निघून गेलेले, याचं खरंच आम्हाला अतीव दुःख होतं. परंतु आम्ही त्यांच्या जन्मरूपी अ, दिवसावरती त्यांचा आनंदोत्सव आज साजरा करतोय. खरोखरच ही आमची कौतुकास्पद बाब आहे. आमचे सर्व रहिवासी आणि गुरुदत्त कॉलनीतील आमचे सर्व ज्येष्ठ नागरिक यामध्ये सामील झाले आणि त्यांचा कार्यक्रम वृक्षारोपणाने आम्ही आज साजरा करत आहोत. ही खरंच गौ कौतुकास्पद बाब आहे. या निमित्त आमच्या भागातील अकरा गावचे नगरसेवक माननीय गणेश आबा ढोरे तसेच अ, उपसरपंच संदीप काका हरपळे हे उपस्थित राहिले आणि सर्व आमचे ज्येष्ठ नागरिक संघाचे सर्व सभासद या कार्यक्रमाला उपस्थित राहून हा कार्यक्रम अतिशय चांगल्या पद्धतीनं पार पाडला. त्यांचं मी गुरुदत्त कॉलनीच्या वतीनं त्यांना अ, आभार मानतो.
कॅमेरामॅन आदेश सूर्यवंशी सह मी मनीष कांबळे, भेकराईनगर.
तुम्ही जर आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर आमच्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. तसंच बेल आयकॉनचं बटन दाबून कमेंट करायला मात्र विसरू नका, कारण बातमी तुमची, साथ आमची, आपल्या हक्काचं चॅनल. धन्यवाद.